पुण्यातील Manorama khedkar अपहरण प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडवली आहे. Manorama khedkar यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणाचा तपास सध्या पोलिसांकडून वेगानं सुरू आहे. या प्रकरणाने एवढी मोठी चर्चा का निर्माण केली, तर यामागे फक्त अपहरणाचा गुन्हा नाही, तर आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक संघर्षांचा खूप मोठा गुंता दडलेला आहे. khedkar कुटुंब हे पुण्यातील प्रतिष्ठित कुटुंब मानलं जातं. त्यांचं समाजातलं स्थान, जुने आर्थिक वाद आणि विरोधकांशी असलेले मतभेद या सर्वांचा या घटनेशी संबंध असल्याचं तपासात समोर येतं. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. सगळ्यात पहिले तर Manorama khedkar आणि त्यांचं कुटुंब गेल्या काही वर्षांपासून विविध चर्चांमध्ये राहिलेले. 2018 मध्ये काही आर्थिक घोटाळ्यांमध्ये त्यांचं नाव चर्चेत आलं होतं. त्यावेळी त्या कुटुंबावर गंभीर आरोप करण्यात आले होते आणि विरोधकांशी असलेले त्यांचे वाद चिघळले होते. हे वाद मिटले नाहीत तर उलट वाढले. याच काळात समाजातील काही घटक आणि विरोधकांशी त्यांचे आर्थिक संबंध ताणले गेले. ही पार्श्वभूमी लक्षात घेतली तर सध्याचं अपहरण हे केवळ योगायोग नाही, तर त्यानिमित्तानं जुने प्रश्न पुन्हा एकदा समोर आल्याचं चित्र उभं राहतंय. या घटनेचं स्वरूप पाहिलं तर पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे Manorama khedkar यांना काही काळासाठी अज्ञात व्यक्तींनी बंधक बनवलं. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. तिथे काही महत्त्वाचे पुरावे सापडले. त्यामध्ये वाहनाचे ठसे, मोबाईलचं लोकेशन आणि CCTV फुटेजचा समावेश होता. या सर्व गोष्टींच्या आधारे पोलिसांनी संशयितांचा प्रोफाईल तयार करण्यास सुरुवात केली. तपासादरम्यान जे काही उघड झालं ते धक्कादायक होतं. अपहरणामागे केवळ गुन्हेगारी हेतू नव्हता, तर आर्थिक आणि सामाजिक दबावही होता. पोलिसांना संशय आहे की आरोपींमध्ये काही असे लोक सामील आहेत जे आर्थिक दृष्टिकोनातून फायद्यासाठी हे पाऊल उचलत होते. त्याशिवाय कुटुंबातील जुने वाद, व्यावसायिक मतभेद आणि समाजातील काही विरोधकांची भूमिका देखील स्पष्ट होते. तर 2018 मध्ये झालेल्या आर्थिक घोटाळ्यांचा संदर्भ काढला तर त्यावेळी कुटुंबात मोठे मतभेद झाले होते. काही व्यावसायिक भागीदारांशी तणाव वाढला होता. याच कारणावरून Manorama khedkar यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला. त्याचा परिणाम आता झालेल्या अपहरणाशी जोडला जातोय. म्हणजेच अपहरण केवळ एका दिवसाची घटना नाही, तर त्यामागे अनेक वर्षांचा संघर्ष, दडपण आणि वाद एकत्र आल्याचं बोललं जातंय. पोलिसांनी या प्रकरणासाठी विशेष पथक तयार केले. या पथकाने आरोपींचा मागोवा घेण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलाय. मोबाईल लोकेशन ट्रॅकिंग, इंटरनेटवरील संदेशवहनाची माहिती आणि CCTV footage या सर्वांच्या मदतीनं आरोपींचा शोध घेतला जातोय. प्राथमिक तपासात आरोपींचं नेटवर्क बरंच मोठं असल्याचं दिसतंय. काही आरोपी थेट आर्थिक व्यवहाराशी संबंधित आहेत, तर काही विरोधकांशी जोडलेले आहेत. तर या प्रकरणातील आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे समाजातील प्रतिक्रिया. पुण्यासारख्या शहरामध्ये अशा प्रकारचं अपहरण होणं ही मोठी गोष्ट आहे. स्थानिक समाजात भीतीचं वातावरण निर्माण झाले. सोशल मीडियावर या घटनेबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा चालू आहे. काही लोकांनी Manorama khedkar यांना संरक्षण देण्याची मागणी केली आहे, तर काही जण या प्रकरणामागे त्यांचे जुने विरोधक असल्याचं सांगत आहेत. त्या स्थानिक वृत्तपत्रे आणि न्यूज चॅनल्स यामध्ये या प्रकरणाला मोठं स्थान दिले. तपास जसजसा पुढे गेला तसतसे नवे धागेदोरे मिळू लागले. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार अपहरणामागे आर्थिक फायद्याचा हेतू स्पष्ट झालाय. आरोपींनी अपहरण करून khedkar कुटुंबावर दबाव आणण्याचा, त्यांचे काही आर्थिक प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न केला. हे प्रयत्न केवळ अपहरणापुरते मर्यादित नव्हते, तर त्यामागे धमक्या देणं, दबाव निर्माण करणं आणि जुन्या वादांचा फायदा घेणं यांचा समावेश होता. Manorama khedkar यांच्यावर आधीही दबाव टाकण्यात आला होता.
काही वर्षांपूर्वी त्यांचा व्यावसायिक भागीदारांशी झालेल्या वादामध्ये त्यांना धमक्या मिळाल्या होत्या. हा दबाव आता अपहरणाच्या स्वरूपामध्ये बदलला. म्हणजेच ही घटना एक वेगळी साखळी आहे, जी जुन्या घटनांशी जोडलेली आहे. त्यात आता अभियानादरम्यान पोलिसांनी काही महत्त्वाचे पुरावे जप्त केले. त्यामध्ये अपहरणासाठी वापरलेले वाहन, मोबाईल फोन, संदेश वहनाची माहिती आणि CCTV फुटेजचा समावेश आहे. या सर्व पुराव्यांचं विश्लेषण करून आरोपींचा ठाव ठिकाणा शोधला जातोय. पोलिसांनी संशयितांना ओळख पटवून त्यांच्यावर लक्ष ठेवलंय आणि लवकरच कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली. तर या घटनेचा परिणाम फक्त खेडकर कुटुंबापुरता मर्यादित राहणार नाही. स्थानिक समाजावर, राजकीय वर्तुळावर आणि व्यावसायिक क्षेत्रावरही त्याचे परिणाम होतील. कारण अपहरण हा केवळ गुन्हा नसून समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी घटना आहे. विशेषतः प्रतिष्ठित कुटुंबाशी संबंधित प्रकरण असल्यामुळे लोकांचा विश्वास डळमळीत होतो. पण या प्रकरणी आता पुढे काय होणार? तर पोलिसांचा प्राथमिक अहवाल म्हणतोय की आरोपींच्या मागे आर्थिक फायद्याचं मोठं कारण आहे. अपहरण करून दबाव निर्माण करणं, वाद मिटवणं आणि आपलं आर्थिक स्थान मजबूत करणं हा याचा मुख्य हेतू आहे. पोलिसांचे विशेष पथक यामध्ये काम करत आहेत आणि न्यायालयीन कारवाई लवकरच सुरू होईल. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.